रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. ते वाचिये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्ती चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीव वेगो करी, वेदशास्त्र उभारी बाह्ये सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेच्या राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चौवेदी जाण ऐसा श्रीकारण, अठराही पुराणे हरिशी गाती. म्हणतुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाये. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर हरिशी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणे, अनंत जन्मोनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भावे विन भक्ती भक्ती विने मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत शिनसी वाया. सायास करीशी प्रपंच दिन निसे, हरिशी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुजविन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणो उपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तो नुरोनी आठविला, ठाईच मुरला अनुभव. कापराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसे. मोक्षरेखे आला तो भाग्यविन टळला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्ताशी. नाही ज्यासी भक्ती तो पतित भक्त, हरिशी न भजत दैव हत.
अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैचा गोपाळ पावे हारी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान सर्व घटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. संताचे संगती मानवार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन द्वैतचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली योगिया साधली जीवन कळा. सत्वर प्रल्हादी बिंबला उद्धव लाधला कृष्ण दाता. ज्ञानदेव म्हणे सगु नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळ जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करे. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा रामकृष्ण पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुज्ञान तया कैचे कीर्तन घडे नाणे. ज्ञानदेव म्हणे सगुणे ध्यान नाम पाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.